इथे मी चार पाच तासासाठी ही सालाची जी मूग आहे हे मूग मी भिजत ठेवले होते आणि चार पाच तासानंतर त्यातलं पाणी ड्रेन आउट केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. एक साधी सिंपल मिरची टाकलेली आहे, त्याच्यानंतर थोडंसं अर्धा चमचा आलं टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लसूण पण ॲड करू शकता आणि हे ग्राइंड करून एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी याच्यात एक्स्ट्रा दुसरं टाकायची काही आवश्यकता लागेल असं मला वाटत नाही. आणि मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये अजून बाकीचे जे भाज्या आहेत जसं गाजर आहे, कांदा आहे, थोडी कोथिंबीर आहे, ह्या सगळ्या गोष्टी ॲड करणार आहोत एक एक. आणि तुम्हाला हवं असेल अजून दुसऱ्या भाज्या पण ॲड करू शकता. थोडंसं तुम्ही टोमॅटो ॲड करू शकतात, नाहीतर मग ढोबळी मिरची असते ती ॲड करू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा काही एक टाकायची आवश्यकता नाही आहे आणि पाणी पण टाकायची याच्यात काहीच गरज नाही, कारण की याच्यामध्ये भरपूर असं आपण ऑलरेडी पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामुळे, आणि कांद्यालाही पाणी सुटतं त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी टाकायची आवश्यकता नाही. इथे मी पॅन गरम करून ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तवाचा आपण वापर करू शकता. इथे मी पॅनचा वापर करते आहे. थोडंसं आपण याला ऑइल ग्रीस करून घेऊ, खूप जास्त नाही, एकदम थोडंसं, एक अर्धा चमचा. त्यानंतर हे सगळीकडे स्प्रेड झालं पाहिजे म्हणून मी ब्रशनी याला स्प्रेड करून घेते आहे. आता हे गरम झाल्यानंतर आपण हे बॅटर ह्या पॅनमध्ये टाकणार आहोत आणि थोडं थोडं करून याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं, जसं आपण उत्तप्पा बनवतो त्या पद्धतीने, आणि त्याला एक गोल शेप येईल अशा पद्धतीने आपण ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. फ्लेम आपली गॅसची ही मीडियम असली पाहिजे आणि याला साधारण दोन ते तीन मिनटं लागतात किंवा त्यापेक्षा थोडंसं एखादं दोन मिनटं पण जास्त लागू शकतं, कारण की हे थोडं जाड असतं आणि त्याला थोडंसं शिजायला किंवा मग त्याला कुक होण्यासाठी थोडा वेळ लागतो. जर त्याला एकदम पातळ बनवलं तुम्ही तर ते पटकन पण होऊन जाईल, पण आपल्याला थोडंसं चिला म्हटलं किंवा धिरडे जर आपण म्हटलो की ते थोडंसं वेळ घेतं आणि खूप हेल्दी आहे. मूगच्या डाळ वेट लॉस असेल किंवा छोट्या मुलांनाही द्यायचं असेल तर मिरची स्किप करा फक्त, आणि हे तुम्ही छोट्या मुलांनासुद्धा देऊ शकता, एक वर्षाच्या पुढचे मुलं जे असतात त्यांना. खूप सॉफ्ट असतं त्याच्यामुळे त्यांना खायला पण खूप चविष्ट पण लागतं आणि इझी आहे डायजेस्ट होण्यासाठी. आता एकदम छान याच्यावर ना असे बबल्स यायला सुरुवात झाली किंवा जाळी पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. आता हे थोडंसं एकदा एका साईडनी चांगल्यापैकी कुक झालं की ते आपोआप थोड्याशा काट सोडायला सुरुवात होते, हे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग आपण याला टर्न अप करू शकतो. हे पीठ आहे ना थोडं थोडं ड्राय व्हायला सुरुवात होते, म्हणून आपण थोडंसं याला ना एखादा चमच्याचं किंवा त्याहीपेक्षा कमी ब्रशनी असं कोट करून घ्यायचं, थोडंसं तेल किंवा साईडला थोडंसं तेल सोडायचं. म्हणजे काय होतं की हे पटकन असंही निघतं, पण मग ते काय होतं की त्याच्या ज्या काट असतात ना ते ड्राय नाही पडत, त्याच्यात भेगा नाही पडणार. त्यामुळे मग आपण त्याला थोडंसं ऑइलनी काठ फक्त ओले करून घ्यायचे आणि मग ते इझिली पलटू शकतं.
आता आपण याला ट्राय करू पलटवण्याचा. खूप इझिली निघालं हे. आणि हे बघा, वरतून एकदम क्रिस्पी किंवा एकदम छान असं कोट आलेलं आहे. ते जळण्याचं नाही आहे, ते फक्त कोटिंग खूप छानपैकी आलेलं आहे आणि क्रिस्पी पण वाटतं. जेव्हा आपण हे खाणार आहोत ना, एक कवर जे असतं त्याचं क्रिस्पीनेस हा याच्यात आपल्याला दिसून येतो, टेक्स्चर त्याचा. आणि मग खाताना ते खूप असं डाळीसारखं लागत नाही, क्रिस्पीनेस वाटतं. त्याच्यामुळे त्याला थोडंसं मीडियम फ्लेमवर पूर्णपणे ते कुक होणं गरजेचं आहे. आता जसं एक साईडनी झालं तसंच दुसऱ्या साईडनी पण होईल, पण दुसऱ्या साईडनी पण थोडा जास्त वेळ लागेल, तर तेवढ्यासाठी आपल्याला वेट करावं लागेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झाकण पण ठेवू शकता, पण मी प्रेफर करते की झाकण न ठेवता आपण ते ओपन लिडनीच आपण त्याला शिजवायला हवं. आता आपण याला परत दुसऱ्या साईडनी टर्न होऊन बघू. हे बघा, दुसऱ्या साईडनी पण मस्तपैकी असं क्रिस्पी वाटतं आहे आणि ते छानपैकी कुक पण झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच पद्धतीने आपण जे दुसरे आहेत तेही करायला सुरुवात करू. त्यासाठी पण सेम प्रोसेस, आपल्याला याच्यामध्ये तेलात थोडंसं ब्रश फिरवायचं आहे. हे बघा, तर अर्धा वाटीचे आपण इथे जवळपास दोन ते तीन म्हणजे ना आपले दोन जणांचा नाश्ता पूर्णपणे होऊ शकतो असे माझे तीन धिरडे इथे किंवा तीन चिला आपण ज्याला म्हणतो मूग डाळीचे ते झालेले आहेत आणि खूप हेल्दी आहेत. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतात, कारण की ते खूप सॉफ्ट असतात आणि भरपूर वेळ असेच सॉफ्ट राहू पण शकतात. मग तुम्ही याला चटणीबरोबर खा, भाजीपोळी भाजीबरोबर खा किंवा मग तुम्ही टोमॅटो सॉस, मेयोनीज कशाबरोबरही खाऊ शकतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, पण त्याचबरोबर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हे नक्की करून खाऊ घाला मुलांना.